नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फरसबीची भाजी बनवूया. या पद्धतीने फरसबीची भाजी बनवाल तर आवडीने खातील. ही रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, तर तुम्ही जराही स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली, आता आपण तेल घालूया. इथे मी दोन चमच तेल घालून घेतले. आता आपण कट करून ठेवलेली फरसबी घालूया आणि परतूया. इथे मी गॅस मोठाच ठेवलाय. दोन ते तीन मिनिटं परतत राहायचं. फरसबी तेलामध्ये परतल्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. इथे मी फरसबी एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. त्याच कढईमध्ये दोन चमच तेल घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. तेल गरम झाले, अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुलले, थोडासा कढीपत्ता घालूया. बारीक कट केलेला कांदा घालूया. इथे मी दोन कांदे बारीक कट करून घेतलेत. आता आपण कांदा परतूया. अगदी दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा कांदा. इथे मी गॅस मोठाच ठेवलाय. कांदा परतून झालाय. इथे मी दोन टमाटर बारीक कट करून ठेवलेत, ते घालूया. आता आपण टमाटर परतूया. टमाटर जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत परतत राहायचं. टमाटर पूर्णपणे सॉफ्ट झालेला आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि मसाले घालूया. चवीपुरतं मीठ, अर्धा चमच लाल मिरची पावडर, पाव चमच हळद, अर्धा चमच धनिया पावडर. आता आपण मिक्स करूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर कमी या जास्त करू शकता. इथे मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले तर आता आपण उकडून ठेवलेला बटाटा घालूया. इथे मी तीन बटाटे उकडून त्याच्यावरचं साल काढून बारीक कट करून घेतलाय. तुम्ही बटाट्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी या जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले व्यवस्थित लागले जातील. बटाटा परतून झालाय. आता आपण फरसबी परतून घेतलेलं घालूया. आता आपण फरसबी मिक्स करूया, म्हणजे ह्याला पण व्यवस्थित मसाले लागले जातील. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने फरसबीची भाजी मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसला कोणी जात असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवा. बटाटा आणि फरसबी व्यवस्थित मिक्स करून झाले. आता आपण प्लेट झाकूया. तीन ते चार मिनिटासाठी प्लेट झाकून ठेवायची आणि इथे मी गॅस कमी ठेवलाय. चार मिनिटं झाले ती. आता आपण प्लेट उघडूया आणि भाजी मिक्स करूया. ज्यांना पण फरसबीची भाजी आवडत नाही त्यांना अशा पद्धतीने नक्की बनवून द्या, त्या आवडीने खातील. इथे आपली भाजी मिक्स करून झाली आहे. आता आपण अर्धा चमच गरम मसाला घालूया आणि मिक्स करूया. गरम मसाला घातल्यामुळे भाजीला चव खूप छान लागते, तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की बनवा. इथे गरम मसाला मिक्स करून झालाय. आता आपण वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. इथे आपली फरसबीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.